धन्यवाद. माझे सहकारी माध्यम विभागाचे प्रमुख नवनाथजी, दुसरे सहकारी प्रवक्ते ओमप्रकाशजी आणि पत्रकारांनो, काल आपण रामलीला मैदानामध्ये एका वेगळ्या शब्दात सांगायचं तर भ्रष्टाचारांचा भाईचारा बघितला. वेगवेगळ्या विषयामध्ये, वेगवेगळ्या प्रकरणामध्ये भ्रष्टाचारासाठी एकत्र येऊन ज्यांनी भ्रष्टाचार केलाय अशी मंडळी काल एकत्र आली आणि तिथे भाईचारा करत पंतप्रधान Narendra Modi यांच्या विरोधामध्ये टीका करण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळे एकीकडे पंतप्रधान मोदीजी म्हणतात की भ्रष्टाचारी हटाव, मात्र कालच्या या सगळ्या नेत्यांचा दावा होता, भाषणं होती, ज्याच्यामध्ये उबाठा सेनेचे उद्धव ठाकरे सहभागी होते, शरदचंद्र पवार गटाचे sharad pawar उपस्थित होते. यांचा दावा होता भ्रष्टाचारी बचाव. आणि त्यामुळे महाराष्ट्रातच नाही म्हणजे देशभरातल्या जनतेसमोर एक चित्र निर्माण आलं की भ्रष्टाचारांवर कठोर कारवाई करणारे पंतप्रधान Narendra Modi भ्रष्टाचार हटाव म्हणतायत. त्याचवेळी sharad pawar, उद्धव ठाकरे यांच्यासह सर्व तथाकथित हे इंडी नेते हे भ्रष्टाचारी बचाव ही घोषणा घेऊन लोकांसमोर जात आहेत. देश लुटण्याचा हा एक कलमी कार्यक्रम या विविध पक्षाच्या नेत्यांनी यापूर्वी अनेक वेळा केलाय. म्हणजे अगदी त्यातल्या प्रत्येक पक्षाचं वर्णन करायचं, प्रत्येक पक्षातल्या सहभागी नेत्याचे सांगायची ओळख सांगायची, यांचं काम काय गेलं अनेक वर्षातलं. याच आप आहे, बाकी सगळे नेते आहेत. या सत्येंद्र जैनना अद्याप कोर्टात गेल्या अनेक महिन्यांपासून तुरुंगात आहेत, कोर्ट जामीन देत नाहीये. मनोज सिसोदिया अरविंद केजरीवालांचे अतिशय निकटवर्तीय, त्यांना कोर्टाने जमानत दिली नाहीये. संजय सिंह पुन्हा केजरीवालांच्या निकटवर्तीय, कोर्ट जमानत देत नाहीये. स्वतः केजरीवाल कोर्टाच्या आदेशाने रिमांडमध्ये आहेत. हेमंत सोरेन यांना कोर्टाच्या आदेशाने ते पुन्हा त्यांना जमानत मिळाली नाहीये. congress स्वतः इन्कम टॅक्सच्या प्रकरणामध्ये त्यांना कोर्टातनं कुठलाही दिलासा मिळाला नाहीये. लालू यादवचा कोर्टात मामला सुरूच आहे. म्हणजे जर या कालच्या सगळ्या प्रकरणामध्ये सगळे नेते आपण बघितले तर ईडी गठबंधन असं न म्हणता ईडी ठगबंधन असं या आघाडीचं यथार्थ वर्णन आपल्याला करता येईल. कालच्या रॅलीमध्ये अनेक नेते सहभागी होते. congress चे नेतृत्व तेही भ्रष्टाचारामध्ये सहभागी, 5,000 करोडच्या घोटाळ्यामध्ये त्या स्वतः बेलवरती आहेत. जीप घोटाळ्यापासून अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण congress च्या नावावरती आजपर्यंत आहेत. मला आश्चर्य वाटतं आम आदमी पार्टीचं, त्यांनी सुरुवातीला वचन दिलं होतं की आमच्यावर चुकून जरी भ्रष्टाचार आरोप झाला तरी आम्ही राजीनामा देऊ. आज दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे अटकेत आहेत. कोर्टातनं अनेक वेळा त्यांनी सुप्रीम कोर्टातनं मागे गेले, तिथून माघार घेतली, हायकोर्टात गेले, तिथून माघार घेतली, त्यांना जामीन कुठे मिळाला नाही. मात्र तरीही राजीनामा ते देत नाही आहेत. आरजेडीचा विषयच नाही, चारा घोटाळ्यापासून अनेक विषय त्यांच्यावरती आहेत. समाजवादी पार्टीचे तर किस्से आपल्या सगळ्यांना माहिती आहे, किती प्रकारचा भ्रष्टाचार समाजवादी पार्टीने केला. त्यामुळे अनेक नेत्यांबद्दल जर बोलायचं असेल, झारखंड मुक्ती मोर्चाच्या बाबत तीच गोष्ट आहे, त्यांचे नेते अनेक भ्रष्टाचारात डुबलेले आहेत. डीएमकेची ओळख तर 2G spectrum घोटाळ्यापासूनची डीएमकेची ओळख आहे. त्यामुळे असे असंख्य नेते, आणि म्हणून हे भ्रष्टाचारांचं ठगबंधन आहे हे या ठिकाणी स्पष्ट होतं. या भ्रष्टाचार ठगबंधनामध्ये स्वाभाविकपणे महाराष्ट्राच्या विकासाला ज्यांनी आतापर्यंत खीळ घातली असे दोन नेते, मग ते sharad pawar असतील, उद्धव ठाकरे असतील, ज्यांनी शेतकरी, उद्योजक, युवकांच्या प्रगतीत अडथळे आणले, हे कालच्या ठगबंधनात सहभागी झाले नसतील तर आश्चर्य वाटलं असतं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोविड काळातले घोटाळे आता बाहेर येत आहेत, खिचडी घोटाळे बाहेर येत आहेत. अक्षरशः मृतांच्या बॅग्स सुद्धा कशा पद्धतीने त्याची विल्हेवाट काय भावाने घेतला गेला त्यातला भ्रष्टाचार समोर येतोय. त्यामुळे मला तर असं आमचं तर म्हणणं आहे की केजरीवाल आणि इथे या ठिकाणी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना इथेही अशा प्रकारचं जो घोटाळा, दारू घोटाळा करण्याचा प्रयत्न झाला दिल्लीमध्ये, तोच इथेही केला गेला का हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे. कारण ती गुप्त बैठक कशासाठी झाली होती केजरीवाल आणि उद्धव ठाकरेंमध्ये मुंबईमध्ये? दारू घोटाळ्याची तयारी इथेच पण झाली होती का? याचाही विचार, याचेही मुद्दे, याची उत्तरं द्यावे लागणार आहेत.
त्यामुळे महाठग आघाडी आणि त्यात सहभागी असणारे महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या विकासाला, महाराष्ट्राच्या प्रगतीला नेहमीच विरोध करणारे दोन नेते sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना आगामी काळात महाराष्ट्रातली जनता उत्तर विचारतील. ज्यावेळी ते प्रचारात जातील, तुम्ही अरविंद केजरीवालांच्या बरोबर होतात का होतात, जे दूध दारू घोटाळ्यामध्ये भ्रष्टाचार आहे, तुम्ही लालू प्रसाद सोबत का होतात, जे चारा घोटाळ्यात अनेक घोटाळ्यात आहेत, अशी असंख्य प्रश्नांची उत्तरं आगामी काळात त्यांना द्यावी लागणार आहेत आणि आम्हीही त्यांना प्रश्नांची उत्तरं मागतोय. त्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आहे.
उपाध्याय साहेब, काल इंडिया आघाडीच्या बैठकीत तेजस्वी यादव यांनी एक मुद्दा उपस्थित केला होता. तुमच्या सहकारी पक्षांमध्ये गोविंदा सहभागी झाले, त्या अनुषंगाने त्यांनी एक म्हणजे शायरी म्हणा किंवा काही तुम तो धोखेबाज हो असं एकंदरीत गोविंदाच्या संदर्भात विचारलं की आता विदर्भात निवडणुका होत आहेत किंवा मतदान होईल आहे काही दिवसामध्ये, गोविंदा तिथं प्रचारासाठी जाणार आहे, तर एकंदरीतच गोविंदाच्या महायुतीतील सहभागावरून ते हिरो नंबर 1 ठरतील अशी तुम्हाला आशा आहे का?
असं आहे की महायुतीमधल्या राजकीय पक्षांनी त्यांच्या पक्षात कुणाला घ्यायचं हा त्या त्या पक्षाचा अधिकार आहे. त्यामुळं शिवसेनेने त्यांना घेतलं असेल, shivsena त्यांचा प्रचारासाठी उपयोग करायचा असेल, तर शिवसेनेचा अधिकार आहे.
हिंदी में
हाँ,
कल जो रामलीला में मैदान में जो इंडिया अलायंस की जो महारैली थी, कैसे देखते हैं?
मुझे लगता है कल रामलीला मैदान में हमने, अगर अलग वर्ड में कहा जाए तो भ्रष्टाचार के भाईचारा का डेली सोप कल हमने देखा है. एक से एक भ्रष्टाचारी किस घमंड से अपने भ्रष्टाचार को जस्टिफाई कर रहे थे, ये हमने कल की रामलीला मैदान की सभा से हमने देखा. हमारे पंतप्रधान Narendra Modi जी कहते हैं भ्रष्टाचारी हटाओ, और ये इंडिया आघाड़ी के लोग ये कहते हैं भ्रष्टाचारी बचाओ. इसलिए इस देश की जनता के सामने अभी सारा पिक्चर क्लियर हुआ है. विपक्ष के सारे इंडिया आघाड़ी के नेता देश के बारे में नहीं सोचते, देश की जनता के बारे में नहीं सोचते. भ्रष्टाचारी बचाओ, यही इनका नारा है और ये खुद के लिए बचाने के लिए इस प्रकार से काम कर रहे हैं. अगर सब पार्टियों के नाम लिए जाए, कल जो इंडी आघाड़ी में जो भ्रष्टाचारी बचाओ करके जो आए थे, अगर एक एक पार्टी के हम नाम ले जाए वो उनके सारे नेताओं देख लिए जाए. सत्येंद्र जैन की जमानत नहीं मिल रही है, मनीष सिसोदिया को जमानत कोर्ट नहीं दे रही है, अरविंद केजरीवाल के नजदीक वाले हैं. संजय सिंह को जमानत कोर्ट नहीं दे रहा है, खुद केजरीवाल कोर्ट के आदेश पर रिमांड में है. हेमंत सोरेन को जमानत कोर्ट नहीं दे रहा है. इनकम टैक्स की रिकवरी में दिल्ली हाईकोर्ट में congress खुद कुछ उनको दिलासा नहीं मिला है. लालू यादव पे केस चल रही है. तो इस प्रकार सारे भ्रष्टाचार मुद्दों के ऊपर यह कल भ्रष्टाचार बचाओ इसके लिए लोग आए थे. congress खुद 5000 करोड़ के उनके नेतृत्व, शीर्ष नेतृत्व बेल पे है कोर्ट पे, घोटाले पे, और बाकी कई जीप घोटाले से कई घोटाले congress के नाम है. मुझे आश्चर्य हुआ कि आम आदमी पार्टी के लोग कहते थे, उनके केजरीवाल कहते थे, अगर भ्रष्टाचार के किसी ने भी थोड़ा आरोप किया तो हम इस्तीफा दे देंगे, लेकिन अब कोर्ट ने उन्हें जेल में भेजने के बाद भी वो इस्तीफा नहीं दे रहे हैं. इनामदार का छवि मानने वाले केजरीवाल आज अपना अलग और सच्चा रूप सामने दिखा रहे हैं कि इतना सब होने के बाद भी वो जेल में भी है, लेकिन इस्तीफा देने को तैयार नहीं है. आरजेडी के पास चारा घोटाले से अनेक, लालू प्रसाद ने हमने देखा, चारा घोटाले से अनेक भ्रष्टाचार के प्रकरण हमने देखे. समाजवादी पार्टी ने भी उत्तर प्रदेश में जब सत्ता में थे तो किस प्रकार से लूटा, ये सारा देश जानता है. डीएमके कल थे, डीएमके में 2G घोटाला डीएमके के नाम हम सब जानते हैं. झारखंड में जेएमएम था, उनका भी क्या चल रहा है वो भी हम सब देखते हैं, किस प्रकार से उन्होंने भ्रष्टाचार किया. और इन सारे इनमें हमारे महाराष्ट्र के दो नेता सहभागी थे और मुझे आश्चर्य नहीं हुआ, क्योंकि कोरोना के कालखंड में जिस प्रकार से उद्धव ठाकरे मुख्यमंत्री थे और sharad pawar उस सरकार के एक प्रमुख नेता थे, और महाराष्ट्र में जिस प्रकार से कोविड के पीरियड में भ्रष्टाचार हुए, चाहे वो खिचड़ी घोटाला हो, चाहे बाकी सारे और चीजें हो, ये सारे देखते हुए ये दोनों भी भ्रष्टाचार बचाओ के साथ में जाके बैठ गए, इससे हमें आश्चर्य नहीं हुआ. लेकिन महाराष्ट्र की जनता इनके ये सवाल जरूर पूछेगी कि आप किसको बचाने के लिए वहां गए थे? क्या आपने अरविंद केजरीवाल जो दारू घोटाले में सहभागी है उनको बचाने के लिए आप गए थे? लालू प्रसाद यादव जो चारा घोटाला में है उनके साथ आप बैठ रहे हैं?
डीएमके जो 2G से लेके और बाकी सारी चीजों में भ्रष्टाचार में लिप्त है, उनके साथ आप बैठने गए थे. भ्रष्टाचारी बचाओ आघाड़ी में आप क्यों थे? कोरोना कालखंड में किस प्रकार से भ्रष्टाचार हुआ? ये सारे सवाल हम भी पूछ रहे हैं और आगे आने वाले दिनों में चुनाव के दरमियान महाराष्ट्र की जनता भी ये सवाल पूछेगी.
ममता बॅनर्जींनी परत एकदा भाजपला आव्हान दिलंय, 400 राहू द्या, 200 तरी जिंकून दाखवा.
मुझे लगता है, मला असं वाटतं की या सगळ्या ममता बॅनर्जीने आव्हान दिलंय, शेवटी आव्हान त्याशिवाय अशा पद्धतीची भाषा वापरली, पण मुळामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आज या देशामध्ये पंतप्रधान Narendra Modi जींची एक मोठी लहर दिसतीये, लाट दिसतीये.
मराठी.
त्यामुळे ममताजींनी भ्रष्टाचारी बचाव आघाडीचं कशा पद्धतीने पुढील काळात संरक्षण होईल, काही वाचण्याची शक्यता आहे का? कारण मोदीजींचा नारा आहे भ्रष्टाचारी हटवणार, त्याची काळजी अधिक करावी. महाराष्ट्रातलीच नाही तर देशातली जनता ममताजींच्या तालावर नाही तर मोदीजींच्या प्रेमावरती मतदान करते आणि ती 400+ जागा दिल्याशिवाय राहणार नाही.
उपाध्याय सर, हिंदी में जानना चाहेंगे, संजय राउत ने जिस प्रकार से आज मीडिया से बात करते हुए प्रधानमंत्री Narendra Modi की तुलना कॉमेडियन जॉनी लीवर से की है, उनके ये congress मनोरंजन।
मुझे लगता है संजय राउत पागल हो चुके हैं या पागलपन का दौरा उनको आया है, क्योंकि इस देश की जनता Narendra Modi जी के ऊपर प्यार करती है, एक विश्वास करती है और ऐसे लोकप्रिय प्रधानमंत्री के ऊपर इस प्रकार से बातें करना ये कोई पागल या जिसको पागलपन का दौरा आया है यही व्यक्ति कर सकता है.
और वही एक और सवाल जानना चाहेंगे, जिस प्रकार से आप लोग का नारा है 400 पार का, वही पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी दावा करते हैं कि bjp जो है 400 पार नहीं 200 पार भी नहीं कर सकती।
मैंने अभी उसका जवाब दिया ना, हिंदी में दिया मैं जवाब.
हिंदी में जानना चाहेंगे. नहीं, अपने मराठी में.
अच्छा, मराठी. ममता बनर्जी भ्रष्टाचारी बचाओ इंडिया आघाड़ी की चिंता करे, क्योंकि मोदी जी का नारा है भ्रष्टाचार को छोड़ेंगे नहीं और वो आने वाले दिनों में वो छोड़ने वाले भी नहीं है. और देश की जनता ममता जी के ताल पे या ममता जी के सुर पे वोटिंग नहीं करती, वो मोदी जी के प्यार में मतदान करती है. तो 400 पार का नारा तो देश की जनता करके दिखाएगी, ममता जी को उनकी आघाड़ी की चिंता करनी चाहिए.
कालच्या आघाडीच्या सभेमध्ये
केजरीवाल, अरविंद केजरीवाल जो है वो मुंबई आके उद्धव ठाकरे से मिले थे.
मैंने वही शुरुआती में मैंने कहा कि जो केजरीवाल जी ने मुंबई में आके उन्होंने केजरीवाल और उद्धव ठाकरे की मुलाकात हुई थी, क्या उसमें ये दारू घोटाले की चर्चा हुई थी? महाराष्ट्र में इस प्रकार का दारू घोटाला होना चाहिए, ऐसी चर्चा हुई थी, इसकी भी इंक्वायरी होनी चाहिए.
क्या आप सिर्फ सीधा सीधा मांग करते हैं उद्धव ठाकरे की जांच हो, पूछताछ हो, जिस प्रकार से आपने कहा कि अरविंद केजरीवाल सीधा उद्धव ठाकरे से मुलाकात के लिए, तो
तो मैंने यही कहा कि क्या अरविंद केजरीवाल और उद्धव ठाकरे की उस मीटिंग में क्या दारू घोटाले के बारे में चर्चा हुआ? उस जिस प्रकार से दारू घोटाला वहां हुआ, जिस प्रकार से पैसों की हेरफेर हुई, जो अभी सामने सब आ रहा है, वही करने का यहाँ तैयारी शुरू हुई थी क्या? ये सामने सब आनी चाहिए पिक्चर.
उपाध्याय साहेब, काल इंडिया आघाडीच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे यांचं पण भाषण झालं.
हाँ,
त्यामध्ये ते म्हणतात की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मणिपूर आणि लडाखमध्ये जावं, त्यांच्या जाण्या येण्याचा राहण्याचा खर्च करण्यास आपण तयार आहोत, असं आवाहन दिलं.
मुळामध्ये असं आहे की उद्धव ठाकरेच्या बद्दल अनेक जणांनी त्यांच्याच पक्षातल्या लोकांची काय वक्तव्य देण्याघेण्याबद्दलची, ह्याच्याबद्दल मी वेगळं भाष्य करायची गरज नाही. आणि उद्धव ठाकरे कधीपासून काँग्रेसचे राहुल गांधींचे PA कम प्रवक्ते झाले, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. कारण माननीय देवेंद्रजींनी राहुल गांधींना असं म्हणाले होते की तुम्ही पिक्चर बघायला या सावरकरांवरचा, कारण सावरकरांबद्दल वारंवार राहुल गांधी अपमानास्पद भाषा वापरतात. खरं म्हणजे जे माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की मी तुम्हाला चित्रपट हे करायला, थिएटर बुक करायला तयार आहे, ती भूमिका उद्धव ठाकरेंनी घ्यायला हवी होती. किंबहुना ज्यावेळी इथे शिवाजी पार्कला काय त्या इंडिया आघाडीची सभा झाली त्यावेळी राहुल गांधींना त्यांनी पाठीमागच असलेला सावरकर सदनामध्ये नेऊन त्यांचे डोळे उघडायला भाग पाडायला पाहिजे होतं. पण त्याच्याऐवजी सावरकरांबद्दल बोलण्याऐवजी, सावरकरांच्याबद्दल स्वागत करण्याऐवजी प्रत्यक्षामध्ये या प्रकारची राहुल गांधींचे प्रवक्ते बनल्यासारखं देवेंद्र टीका करणं, मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं पाहिजे नेमके ते प्रवक्ते कोणाचे.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.